श्री स्वामी समर्थ. चैत्र अमावस्येला तयार होणारा महादोषामुळे प्रगतीमध्ये येणार बाधा, तर त्यासाठी काही उपाय आणि तोडगे. यावर्षी चैत्र आमावश्या गुरुवार वीस एप्रिल रोजी आहे. वैशाख अमावस्येची तिथी धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे. या दिवशी तुम्ही केलेल्या काही उपायामुळे प्रगतीमध्ये बाधा बनणाऱ्या तीन महादोषांपासून मुक्त होऊ शकता. यासाठी तुम्हाला काही सोपे ज्योतिषीय उपाय करावे लागतील. चैत्र अमावस्येला दोन हजार तेवीसचे पहिले सूर्यग्रहणही होत आहे. सर्वप्रथम चैत्र अमावस्येची महत्त्वाची तिथी जाणून घेऊया. चैत्र अमावस्या तारीख यावर्षी वैशाख महा अमावस्या एकोणावीस एप्रिल रोजी सकाळी अकरा तेवीस ते वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ एक्केचाळपर्यंत आहे. वैशाख अमावस्या तिथी वीस एप्रिल रोजी सूर्योदयाच्या वेळी असेल. चैत्र अमावस्येला सूर्यग्रहण. वीस एप्रिलला चैत्र अमावस्येला वर्षातील पहिले सूर्यग्रहण होत आहे. सूर्यग्रहणाची वेळ सकाळी सात चार ते दुपारी बारा एकोणतीसपर्यंत आहे. या सूर्यग्रहणाचा सूतक कालावधी वैध नाही, कारण ते छाया सूर्यग्रहण आहे. अशा स्थितीत चैत्र अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण संपण्यापूर्वी किंवा संपल्यानंतर महादोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. चैत्र अमावस्येला महादोषपासून मुक्त होण्याचे तीन सोपे उपाय. एक, शनिदोष, साडेसाती आणि अडचकीचा प्रभाव कमी करण्यासाठी दक्षिण भारतात शनी जयंती चैत्र अमावस्येला साजरी केली जाते. तो दिवस म्हणजे शनिदेवाचा जन्मदिवस. जर कुंडलीत शनिदोष असेल किंवा साडेसाती आणि ध्येयाची स्थिती असेल तर व्यक्ती त्रस्त राहतो. कामात अनेक प्रकारच्या अडचणी येतात. अशा स्थितीत वैशाख अमावस्येला शनिदेवाची विधिवत पूजा करावी. शनी मंदिरात जाऊन काळे तीळ, मोहरीचे तेल, काळे किंवा निळे वस्त्र अर्पण करा. शनी कवच आणि शनी चालिसाचे पठण करा. शनिदेवाचा आशीर्वाद घ्या. दोन, पितृदोषासाठी उपाय. पितृदोष हा प्रमुख दोष मानला जातो, ज्यामुळे संपूर्ण कुटुंब त्रस्त राहते. घराची प्रगती होत नाही, कुटुंब पुढे जात नाही. अशा वेळी वैशाख अमावस्येला स्नान करून पितरांना जल अर्पण करावे. पिंडदान करा. आपल्या पूर्वजांचे ध्यान करा आणि त्यासाठी दान करा. याने पितर संतुष्ट होऊन आशीर्वाद देतात. त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. कालसर्पदोष उपाय. कुंडलीतील इतर सात ग्रहांसह राहू केतूची विशेष स्थिती कालसर्पदोष निर्माण करते. यामुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होतात, यश मिळणे कठीण होते. अशा स्थितीत चैत्र अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोषाचा उपाय करावा. चैत्र अमावस्येला स्नान केल्यानंतर सुवर्ण नागाची पूजा करावी. नंतर ते पाण्यात वाहावे. याशिवाय शांतीसाठी भगवान शंकराची पूजा करावी. शिवाच्या कृपेने कालसर्पदोष दूर होऊ शकतो. सर्वार्थसिद्धी योगात उपाय करा.
उपाय चैत्र अमावस्येच्या दिवशी पहाटे पाच एक्कावन्नपासून सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. या योगात केलेली सर्व केलेली कामे यशस्वी होतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की चैत्र अमावस्येला महादोष निर्माण होत आहे, तर त्यासाठी कोणते उपाय करावे. तसेच सूर्यग्रहणही असल्यामुळे सूर्यग्रहणाची माहिती आपण बघितली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.